तर बोलताना दोघांमध्ये थोडा आवाज वाढला असं शंभूराज देसाई यांनी यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे एकमेकांना भिडल्याचा प्रकार विधानभवनात घडलेला आहे. याबाबतचे ताजी अपडेट देण्यासाठी माझी सहकारी ज्योत्सना गंगणे आपल्यासोबत जोडलेली आहे. ज्योत्सना, विधानभवनात शिवसेना आमदारांमध्ये राडा झालेला आहे. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे भिडलेत. नेमकं काय कारण होतं याबाबत सविस्तर काय सांगशील?
करण अगदी बरोबर आहे. अतिशय आश्चर्यजनक प्रकार जो आहे तो अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानभवनच्या आतमध्ये झालेला आहे. राज्यामध्ये सत्तेत असलेले दोन नेते जे आहेत, जे एकाच पक्षातले आहेत, त्यातले एक मंत्री आहेत दादा भुसे आणि त्यांच्याच पक्षात असलेले महेंद्र थोरवे यांच्यामध्ये तूतू मेमे हा वाद सुरू झाला आणि अक्षरशः ते एकमेकांच्या अंगावरती धावून जात आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कार्यकर्ते पण आसपास त्यांच्या होते, मात्र वेळीच जे आहेत ते शिंदे गटाचे दुसरे मंत्री जे आहेत त्यांनी शंभूराज देसाई आणि त्यांचे भरत गोगावले जे आहेत प्रतोद, या दोघांनी त्यांच्या दोघांमध्ये म्हणजे ज्यांचा वाद सुरू होता महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यातला वाद सोडवण्याचा प्रयत्न केला आणि एकूणच कार्यकर्त्यांना सुद्धा बाजूला सारलं. हा वाद जो आहे तो रस्त्याच्या कामांवरून सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे की महेंद्र थोरवे यांच्या मतदारसंघामध्ये काही रस्त्याची कामं होती, त्या कामाची सतत पाठपुरावा जो आहे तो मंत्री दादा भुसे यांच्याकडे करत होते. दादा भुसे हे राज्यातले मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत आणि ते स्वतःच्याच पक्षातमधले असलेल्या मंत्र्याकडे याचा पाठपुरावा करत होते. मात्र दादा भुसे या या संदर्भात कोणताही योग्य रिस्पॉन्स जो आहे, योग्य प्रतिसाद जो आहे तो देत नव्हते आणि यावरूनच ही बाचा बाचाबाची जी आहे ती वाढत गेली आणि अक्षरशः एकमेकांच्या अंगावर धावून जातात की काय अशी परिस्थिती निर्माण होत असतानाच शिंदे गटाचेच प्रतोद भरत गोगावले आणि त्याचबरोबर मंत्री शंभूराज देसाई यांनी दोघांनाही बाजूला सारलं, त्यांच्या कार्यकर्त्यांना बाजूला सारलं आणि जवळपास तीन ते चार मिनिटं हा प्रकार घडत होता. मात्र आश्चर्याची गोष्ट ही होती की विधानभवन म्हणजे विधानभवन एक खूप पवित्र असं ही संस्था असते, पवित्र असं ही इमारत असते आणि या इमारतीच्या आतमध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये सगळंच आलबेल आहे किंवा राज्य सरकारमध्ये सगळंच आलबेल आहे असं म्हणता येणार नाही, कारण आपण बघितलं की स्वतः शंभूराज देसाई यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की वादविवाद झाला नव्हता, मात्र थोडासा जो आहे एकमेकांमध्ये मोठ्या आवाजात बोलले गेले. आता एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की एकाच पक्षातले सत्तेत असलेले दोन नेते एकमेकांशी बोलताना मोठ्या आवाजात का बरं बोलत असतील? बोलत जरी असतील तरी विधानभवनच्या पायऱ्यांच्या आतमध्ये म्हणजे विधानभवनच्या इमारतीमध्ये दोघांमध्ये मोठे एकमेकांशी मोठ्याने बोलण्याचा प्रसंग का बरं आला असेल? यावरूनच लक्षात येतं की दोन्ही नेत्यांमध्ये आपसामध्ये पटत नाहीये. मंत्री असून सुद्धा शिंदे गटांच्या मंत्र्यांचं कितपर्यंत चालतंय हा सवाल आता इथे उपस्थित होतोय, कारण आपण बघितलं की अर्थसंकल्प जेव्हा सादर करण्यात आला त्यावेळेस अजित पवार गटाचे जे काही मंत्री आहेत त्यांच्या खात्याला कमी निधी आणि जे भाजपचे मंत्री आहेत त्यांच्या खात्याला अधिकचा निधी देण्यात आला होता.
अगदी
यापूर्वी पण आपण बघितलं की मुंबई महानगरपालिकेकडनं जेव्हा जेव्हा निधी वाटप करण्यात आलं होतं, कारण मुंबई महानगरपालिकेकडे सध्या जे आहे कुठलंही सरकार नसल्यामुळे राज्य सरकारच मुंबई महानगरपालिकेवरती नजर ठेवून आहेत आणि अशामध्ये आपण बघितलं की निधी वाटपामध्ये आरोप जो आहे तो सातत्याने होतोय.
अगदी
मग तो मुंबई महानगरपालिकेचा असो, राज्य सरकारचा असो, अर्थ खा अर्थसंकल्प जेव्हा सादर झाला तेव्हाचा असो, निधी वाटपावरून विरोधकांनी आतापर्यंत आरोप केला होता. मात्र आजचा जो काही प्रकार घडलेला आहे, मुख्यमंत्री स्वतः शिवसेनेचे असून सुद्धा शिवसेनेच्याच दोन नेत्यांना एकमेकांवरती का भिडावं लागतंय? विधानभवनच्या पायऱ्यांवरती, विधानभवनच्या इमारतीच्या आतमध्ये असा का प्रकार घडतोय? एका बाजूला आपण बघतोय की निधी वाटप, दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की तीन पक्षाचं सरकार आहे आणि ज्या पक्षाचं सरकार आहे त्यामध्ये मुख्यमंत्री पद जे आहे ते शिवसेनेकडे आहे.
नक्कीच ज्योत्सना,
असं असून सुद्धा त्यांच्याच मंत्र्यांना त्यांच्याच मंत्र्यांना त्यांच्याच पक्षातील आम, इतर आमदारांना वेळ मिळत नाही का बोलण्यासाठी?
अगदी
आवाज चढवून बोलला जातोय. हे स्वतः शंभूराज देसाई जे शिवसेनेचे मंत्री आहेत ते स्वतः मान्य करतायत. एकदा पुन्हा एकदा आपण बघतोय की शंभूराज देसाई ज्यावेळेस इथून जात होते त्यावेळेस त्यांच्याशी माध्यमांनी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र बोलता आलं नाही. त्यांनी एक कॉमन प्रतिक्रिया दिली की फक्त दोघांमध्ये.
नक्कीच नक्कीच ज्योत्सना, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.